amravatigramin गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने नागपूर शहरात राहणाऱ्या तीन आरोपींना ताब्यात घेऊन आंतरराज्यीय जिओ मोबाईल टावर बॅटरी चोरीचे प्रकरण उघडकीस आणले. पोलीस पथकाने तीन आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन तिघांकडून विदर्भासह इतर राज्यातील अनेक बॅटरी चोरीचे प्रकरण उघडकीस आणले. यामध्ये विदर्भातील सत्तावीस गुन्हे तर इतर राज्यातील दहा बॅटरी चोरीचे प्रकरण उघडकीस आले आहेत.
amravatiच नव्हे तर विदर्भासह इतर राज्यातून जिओ मोबाईल टावर बॅटरी चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा शोध लावण्यास अखेर amravati gramin गुन्हे शाखेला यश आले आहे. पोलीस पथकाने मोठ्या शिताफीने नागपूर शहरात राहणाऱ्या तीन आरोपींना ताब्यात घेऊन बॅटरी चोरीचे आंतरराज्यीय टोळी प्रकरण उघडकीस आले आहे. या टोळीकडून विदर्भातील सत्तावीस बॅटरी चोरीचे प्रकरण उघडकीस आले, तर इतर राज्यातील दहा गुन्हे उघडकीस आल्याची माहिती ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस पथकाने स्पष्ट केली आहे. पोलीस पथकाने नागपूर शहरातील जाफरनगर राहणारा चौतीस वर्षीय आरोपी शेख कलीम उर्फ अलीम शेख महबूब, जाफरनगर राहणारा एकवीस वर्षीय शेख उमर शेख वजीर, तर मोबिनपुरा राहणारा अठ्ठावीस वर्षीय आरोपी मोहम्मद आबिद मोहम्मद मुमतियाज अहमद या तिघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. गेल्या सोळा जुलैला तिवसा तालुक्यातील आखातवाडा येथील रिलायन्स जिओ टॉवरचे मेन गेटचे कुलूप तोडून अज्ञात आरोपींनी तीन बॅटरी चोरी झाल्याची घटना घडली होती. याच प्रकरणाचा तपास करीत असताना अनेक चोरीच्या प्रकरणाचा पोलिसांनी आरोपीकडून उलगडा केला आहे. पोलीस पथकाने तिघांची कसून चौकशी केली असता त्यांनी तिवसा आसेगाव यवतमाळ जिल्ह्यातील कळंब, वर्धा जिल्ह्यातील पुलगाव व सेलू, तर अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू सोबतच छत्तीसगड madhypradesh जिल्ह्यातील सुद्धा बॅटरी चोरी प्रकरण उघडकीस आले आहेत. आरोपीकडून इतर राज्यातील दहा बॅटरी चोरीचे गुन्हे उघडकीस आले, तर विदर्भातील एकूण सत्तावीस बॅटरी चोरी गुन्हे उघडकीस आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, पोलीस अप्पर अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर, पोलीस कर्मचारी चेतन गुल्हाने, रितेश वानखडे, श्याम मते, अक्षय शेडके यांनी केली.